जवा पाहिलं म्या तुले शाळामंदी जातानी, जवा पाहिलं म्या तुले शाळामंदी जातानी, डोळ्यामंदी तू बसली दोन्ही पाय पसरुनी. लई येणं जाणं केलं मिनव तुयासाठी, लई येणं जाणं केलं मिनव तुह्यासाठी, नाही व्हटव उलले तुया संग बोलासाठी. लई जणाले पुसल मिन तुव नाव गाव, लई जणाले पुसल मिन तुव नाव गाव, मले समद्यानं सांगल मले काही नाही ठाव. एक दिस मी व स्वतः तुया मांग मांग आलो, एक दिस मी व स्वतः तुया मांग मांग आलो, थोडीशी हिम्मत करून तुया तोंडामोर झालो. मले स्वतः पुढं पाहून तुन डोये वर्त केले, मले स्वतः पुढं पाहून तुन डोये वर्त केले, तवा स्वतःचे व डोये मीन लावून घेतले. व्हत इचाराचं तुले समद इसरून गेलो, व्हत इचाराचं तुले समद इसरून गेलो, जसा आलो तुयाकडं तसा घराकडं गेलो, तसा घराकडं गेलो.